आयुष्य बरबाद करणाऱ्या या तीस सवयी आजच बदला. नंबर एक, कुणालाही जामीन राहू नका. नंबर दोन, उधार दिलेले पैसे मागण्यास लाज बाळगू नका. नंबर तीन, तुमच्या पगाराचा आकडा कुणालाही सांगू नका. नंबर चार, नीट पारख केल्याशिवाय कुणालाही जवळ करू नका. नंबर पाच, घरातील खाजगी गोष्टी चुकूनही बाहेरच्याला सांगू नका. लोक पाठीमागे मस्करी करतात आणि कधीकधी गैरफायदा देखील घेतात. नंबर सहा, तुमच्याकडे असणारी कौशल्य फुकट वाटू नका, योग्य तो मोबदला घ्या. नंबर सात, मूर्ख लोकांच्या नादी लागून आपला वेळ वाया घालवू नका. नंबर आठ, कोणत्याही गोष्टींचा अतिरेक करू नका. नंबर नऊ, कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका, विश्वासघात होऊ शकतो. नंबर दहा, आयुष्यात पारदर्शकता ठेवा, परंतु सगळंच उघड करू नका, लोक गैरफायदा घेतात. नंबर अकरा, विनाकारण स्तुती करणारे, जवळीक साधणारे यांचे सुप्त हेतू ओळखा. नंबर बारा, तारुण्य परतून येत नाही, तारुण्यात बेछूट वर्तन करू नका. नंबर तेरा, तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसं नीट पारखा. ती पारखण्यात चूक झाली तर आयुष्य उद्ध्वस्त झालेच म्हणून समजा. नंबर चौदा, स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर या. नंबर पंधरा, सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त काळ शोक करत बसू नका, जे आहेत त्यांची काळजी घ्या. नंबर सोळा, भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या, अन्यथा भावनांचा स्फोट होतो. नंबर सतरा, देवावर विश्वास ठेवा अगर ठेवू नका, मात्र माणुसकी जपा. नंबर अठरा, सोशल मीडिया, टीव्हीवर मालिका व चित्रपटांमध्ये जे दिसते ते वास्तवात नसते, हे लक्षात ठेवा. नंबर एकोणीस, सतत तक्रार करणे, रडणे बंद करा, कोणालाही ते आवडत नाही. नंबर वीस, मूर्ख लोकांच्या नादी लागून आपला वेळ वाया घालवू नका. नंबर एकवीस, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. नंबर बावीस, आळसामुळे आपली व्यक्तिमत्व, कर्तव्य आणि बुद्धी नेहमीच मागे राहते. नंबर तेवीस, मनात न्यूनगंड ठेवू नका. स्वतःला कमी लेखण्याने स्वतःबद्दलचा आत्मविश्वास कमी होतो. नंबर चोवीस, व्यसन व्यक्तीची शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक व सामाजिक हानी करते. व्यसनापासून नेहमीच दूर राहा. नंबर पंचवीस, सतत चिंता व काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते सकारात्मक विचारांनी जगा. नंबर सव्वीस, नेहमी कोणाच्या तरी धाकात राहणे, सांगकाम्यासारखं वागणं या गोष्टी सोडून द्या. नंबर सत्तावीस, स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिले आणि अहंकार निर्माण होतो. अहंकारामुळे दुर्गती होते. नंबर अठ्ठावीस, आर्थिक साक्षर बना, अन्यथा कितीही पैसा आला तरीही त्याची बचत किंवा गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशीच राहते. नंबर एकोणतीस, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे मनुष्याचे सर्वात मोठे शत्रू आहेत. नंबर तीस, पॉर्न व्हिडिओ पाहणे बंद करा. धन्यवाद.